नमस्कार, मी गणेश लांडगे. तर आपण आज आपल्या डाळिंब या बागेला खोडाला आपण गेरू चोळणार आहोत. त्यामध्ये आपण घेतलं गेरूमध्ये हमला दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी आणि ब्ल्यू कॉपर म्हणून प्रति लिटर पाण्यासाठी तीन एम ग्रॅम घेतला आहे आपण. आणि गेरू हा एका लिटरसाठी चारशे ते पाचशे ग्रॅम आपण घेऊ शकतो. तर आपण आज आपल्या डाळिंब या बागेला खोडा खालून जमिनीपासून एक फुटा एक फुटाच्या अंतराने असं आपण चोळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, खालून जमिनीपासून एक फुटाच्या अंतराने आपल्याला गेरू चोळायचा आहे, जेणेकरून आपल्या डाळिंब या बागेला खोडकीड लागणार नाही. चोळण्यासाठी आपल्याला सुती कापडा घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये गेरू धरून ठेवता येईल. या पद्धतीने आपल्याला खालून जमिनीपासून एक फुटाच्या अंतराने आपल्याला गेरू लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण लावलेलं आहे. या पद्धतीने आपल्या सर्व झाडांना गेरू लावून घ्यायचं आहे आपल्याला.